नमस्कार, आमच्या संकल्पसिद्धी टिफिन सर्व्हिसमध्ये आपलं स्वागत आहे. तर हा आहे आज आमचा मेनू. तर tiffin service सेवा ही जी आहे ती खरोखर घरी बसणाऱ्या ज्या गृहिणी आहेत, ज्यांच्या मनात काही प्रश्न असतात की बाबा आमच्या हाताला काम नाही आहे तर आम्ही काय करावं, तर त्या गृहिणींसाठी खरोखर tiffin service हा व्यवसाय खूप छान आहे, परवडेबल आहे शेवटी आणि घरी बसून आहे शेवटी. त्याच्यामुळं मी हे खरंच सुरू केलेलं आहे की जेणेकरून आपण काहीतरी करू शकतो बाबा, असं एक मनात संकल्प ठेवून मी ही tiffin service सेवा सुरू केलेली आहे. तर मी नक्की सांगेल आवडीने की आपण 8 दिवस भाज्यांचं वेळापत्रक कसं बनवावं. मी एक व्हिडिओ खास त्याच्यावरच हे करणार आहे, अपलोड करणार आहे संकल्पसिद्धी सर्व्हिस टिफिन सर्व्हिसवर.